राज्यासह इतर ठिकाणी जीबीएस गुलियन बॅरी सिंड्रोम या आजाराचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील जीबीएस सदृश आजाराचे रुग्ण आढळून आले आहे. सदर आजाराचे गांभीर्य लक्षात घेता या आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आरोग्य विभागाने सतर्कता बाळगून प्रभावी उपाययोजना कराव्यात, यासाठी आमदार अब्दुल सत्तार यांनी जिल्हाधिकारी यांना पत्र दिले आहे. यापूर्वी कोरोना काळात बरेच वाईट अनुभव आले होते. रुग्णांना बेड उपलब्ध न होणे, कोरोनाविषयी जागरूकता न झाल्यामुळे लोकांमध्ये कोरोनाविषयी संभ्रम होता, भीतीचे वातावरण होते, उपचार मिळण्यासाठी विलंब होत होता. कोरोना काळातील हा वाईट अनुभव लक्षात घेता, सदर जीबीएस आजाराचे गांभीर्य लक्षात घेता जीबीएस आजाराचे लक्षणे, उपचार आणि उपाययोजना याबाबत जनजागृती होणे अत्यंत आवश्यक आहे. यासोबतच सदर आजाराचा धोका लक्षात घेता जिल्हा प्रशासनाने उपाययोजना करून जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा बळकट करण्यासह सर्व प्रशासकीय यंत्रणांना सतर्क बाळगण्याचे निर्देश द्यावे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यात सदर रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही व नागरिकांना वेळेवर योग्य उपचार उपलब्ध होईल, असे आमदार अब्दुल सत्तार यांनी पत्रात नमूद केले आहे. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.